आधी 2014ला लोकसभेची जागा गेली, मग विधानसभेला काही प्रमाणात असलेला होल्ड पूर्णपणे गेला, मग महानगरपालिका गेली, मग 2019ला पुन्हा खासदारकीची सीट हुकली आणि काँग्रेसचं पुणे हे समीकरण मागे टाकून भाजपनं पुण्याला आपला बालेकिल्ला बनवलं. एक हाती भाजपचा होल्ड आल्यावर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग झालं, काँग्रेस पिछाडीवर गेल्याचं चित्र निर्माण झालं. मग आली 2023 साली झालेली कसब्याची पोटनिवडणूक. भाजपचा अभेद्य गड समजला जाणारा कसबा रवींद्र धंगेकरांनी भेदला. या विजयाची राज्यात चर्चा झाली, पुण्यातली काँग्रेस ऍक्टिव्ह झाली आणि मग आली 2024ची लोकसभा निवडणूक. काँग्रेसनं कसब्यात जायंट किलर ठरलेल्या रवींद्र धंगेकर यांनाच उमेदवारी दिली आणि पुण्यात पुन्हा चर्चा रंगली काँग्रेसच्या रिवायवलची. काँग्रेसनं धंगेकरांना उमेदवारी देऊन पुण्याची जागा रेसमध्ये आणल्याचं बोललं जाऊ लागलं. महाविकास आघाडीची एकजूट, शरद पवारांनी घातलेलं लक्ष, राहुल गांधींची सभा यामुळं पुण्यात वातावरणाची दिशा कुठली याच्याही गप्पा रंगल्या. पण ज्या सहजतेनं 2014ला भाजपनं काँग्रेसचा गड भेदला होता त्या सहजतेनं यंदा काँग्रेसला बाजी मारता येईल का? काँग्रेससाठी पुण्याचं ग्राउंड सोपं आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. काँग्रेस समोर पहिलं आव्हान उभं राहतं ते म्हणजे पुण्यातलं भाजपचं केडर. 2014च्या आधीही पुण्याची लोकसभेची जागा अण्णा जोशी, प्रदीप रावत या भाजप नेत्यांनी जिंकली होती. त्यातही गिरीश बापट यांच्यासारख्या नेत्यानं पुण्याच्या राजकारणावर होल्ड ठेवला होता. प्रत्येक निवडणुकीत भाजप काँग्रेसला टक्कर देत होती. मग 2014च्या मोदी लाटेनंतर या केडरला बूस्टर मिळाला. आता हा केडर तिन्ही पिढ्यांमध्ये ऍक्टिव्ह आहे. महिला फळी प्रचंड मजबूत आहे. या केडरची वैशिष्ट्य म्हणजे निवडणुका नसल्या तरी सतत संपर्कात राहणं, मग ते सोशल मीडियावरून असेल किंवा मॉर्निंग वॉकला घेतल्या जाणाऱ्या गाठीभेटींमधून. दुसऱ्या बाजूला काँग्रेस 2023च्या धंगेकरांच्या विजयानंतर ऍक्टिव्ह झाली असं सांगण्यात येतंय. त्यामुळं 2009 पासूनचा बॅकलॉग भरून काढणं काँग्रेस पुढचं आव्हान आहे. त्यात पुण्यात भाजपच्या केडरला संघाच्या केडरची जोड आहे. देशाच्या पश्चिम भागात संघाच्या दृष्टीनं पुण्याला विशेष महत्त्व आहे. मध्य पुण्यात येणाऱ्या संघाच्या मोतीबाग या कार्यालयात अनेकदा संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी तळ ठोकून असतात. त्यांची सिस्टीम वर्कआउट होत असते. साहजिकच ही केडरची बेरीज पुण्यात Murlidhar Mohol यांच्या पाठीमागं उभी राहते, जी भेदण्याचं आव्हान धंगेकरांना पेलावं लागेल. काँग्रेस समोर दुसरं आव्हान उभं राहतं ते म्हणजे मोहोळ प्लस मोदी हे कॉम्बिनेशन. Murlidhar Mohol यांच्याकडे पुण्याचं महापौर पद होतं. त्याच काळात पुण्यात मेट्रोच्या कामानं जोर धरला. महापौर असल्यानं मोहोळ यांचं कार्यक्षेत्र सगळं पुणे बनलं. त्यामुळे प्रत्येक कामावर भाजपचा आणि महापौर म्हणून Murlidhar Mohol यांचा शिक्का बसला. संगीत महोत्सव आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा असे कार्यक्रम घेऊन मोहोळ यांनी वेगवेगळ्या भागातल्या मतदारांशी थेट कनेक्ट साधला. त्यातही मोहोळ महापौर असताना पुण्यात झालेले मोदींचे दौरे ही गोष्ट त्यांच्या पथ्यावर पडणारी ठरू शकते. मेट्रोच्या वेगवेगळ्या टप्प्यांचं उद्घाटन, टिळक पुरस्कार वितरणाच्या आधी झालेला रोड शो आणि सभा यामुळं मोदींची छबी पुणेकरांना सतत दिसत राहिली. ही गोष्ट फक्त निवडणुकीच्या आधी नाही तर मागच्या 5 वर्षात सतत घडल्यानं मोहोळ प्लस मोदी हे कॉम्बिनेशन जोडणं भाजपला प्रचारात सोपं जाणार आहे. तर धंगेकरांना कसब्यात दाखवलेलं कसब आणि नगरसेवक म्हणून केलेलं काम यावरच डाव खेळावा लागणार आहे. स्थानिक पत्रकार सांगतात की काँग्रेस हायकमांड आणि इतर नेत्यांचा मागच्या 5 वर्षात नसलेला कनेक्ट धंगेकरांना मिळणारी मदत कमी करणारा ठरू शकतो. काँग्रेस समोर तिसरं आव्हान उभं राहतं हिंदुत्वाचा मुद्दा भेदणं. कसब्याच्या पोटनिवडणुकीत भाजपनं शेवटच्या काही दिवसात पुण्येश्वरचा मुद्दा उपस्थित केला आणि निवडणूक हिंदुत्वाच्या लाईनवर नेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा महाविकास आघाडीनं धंगेकरांचं काम हीच लाईन चालवली. कसब्यात धंगेकर 4 टर्म नगरसेवक, त्यांचा जनसंपर्कही प्रभावी, काम करून देण्याची पद्धतही लोकप्रिय, त्यामुळे कसब्यात हा मुद्दा चालला. पण हीच गोष्ट जेव्हा संपूर्ण पुण्याच्या दृष्टीनं विचारात घ्यायची असते तेव्हा हिंदुत्वाची लाईन भेदणं हे काँग्रेस पुढचं आव्हान ठरू शकतं. असं सांगण्यात येतं की मागच्या काही वर्षात पुण्यात रामनवमी जास्त उत्साहात साजरी व्हायला लागली. फक्त मंदिरांपुरताच मर्यादित असलेला हा सण मिरवणुका, रॅलीज आणि चौका चौकात उभे राहणारे मांडव असा साजरा होऊ लागला. पुण्याच्या राजकारणात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या गणेश मंडळांनीही राम मंदिराचा मुद्दा उचलून धरला. यात उमेदवार असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांचं गणपती मंडळही होतं. मोहोळ यांनी गणपती मंडळांचा मेळावा घेऊन ही लाईन जपण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळं आता अखेरच्या टप्प्यात भाजपनं हिंदुत्वाचा मुद्दा आणखी जोर लावून पुढे आणला तर काँग्रेस बॅकफुटवर जाऊ शकतं असं बोललं जात आहे. काँग्रेससाठी यंदा पुणे अवघड ठरू शकतं याचं चौथं कारण म्हणजे मतविभाजनाचं आव्हान. पुण्याच्या निवडणुकीत नेहमी तिसरा उमेदवार हा फॅक्टर महत्वाचा असतो. यंदा तो फॅक्टर आहेत वसंत मोरे. पूर्वाश्रमीचे मनसे नेते असलेले वसंत मोरे वंचितच्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता मोरे यांची सोशल मीडियावर क्रेज आहे, पण ही क्रेज इतकीही नाही की भाजपचे मतदार आपल्या उमेदवाराला ओलांडून मोरेंना मत देतील. पण ही क्रेज एवढी नक्कीच आहे की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाणारी मतं सत्ताधाऱ्यांना आव्हान देणारा नेता ही इमेज असलेल्या मोरेंना जातील. आता याचा फटका कुणाला बसू शकतो तर अर्थात रवींद्र धंगेकरांना, कारण फ्लोटिंग वोट्स मोरे खेचू शकतात. पर्वती विधानसभेत असलेल्या दलित मुस्लिम पॉकेटशी एक गठ्ठा साथ धंगेकरांना मिळेल असं आधी बोललं जात होतं. हेच कॅम्प आणि वडगाव शेरीबद्दलही होतं, पण आता इथं वसंत मोरे आणि MIMच्या उमेदवारामुळं मतविभाजन होऊ शकतं, ज्यामुळं काँग्रेस पुढची आव्हानं आणखी कठीण होऊ शकतात. काँग्रेस पुढं पाचवं आव्हान ठरू शकतं भाजपला मनसे फॅक्टरची मिळणारी मदत.
पुण्यात मनसेची ताकद सध्या एकच नगरसेवक या आकड्यावर आली आहे, पण तरीही पुण्याच्या राजकारणात मनसे आपलं पॉकेट राखून आहे. कसब्याच्या पोटनिवडणुकीतही धंगेकरांच्या मागं राहिलेली मनसेची छुपी मदत चर्चेत आलेली, पण यंदा लोकसभेला मनसे थेट महायुती सोबत आहे. आगामी महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं मनसे नेत्यांनी मोहोळ यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतलाय. त्यातही 10 मेला होणारी राज ठाकरेंची पुण्यातली सभा मतदानाचा टक्का वाढवू शकते आणि वातावरणही फिरवू शकते असं बोललं जातंय. त्यामुळं मनसे हा फॅक्टर भाजपला एक्स्ट्राची मदत ठरणार आहे अशी मतदारसंघात चर्चा आहे. साहजिकच हे आव्हानही काँग्रेसला जास्तीचा फोर्स लावायला भाग पाडणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, ही 5 आव्हानं भेदणं काँग्रेसच्या टप्प्यात आहे का? भाजपला नमवून पुन्हा पुण्याचा बालेकिल्ला ताब्यात घेणं काँग्रेससाठी सोपं आहे का? की यंदाही पुण्यात मोदी मॅजिक चालेल? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.